नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकताय की मी गूळभात बनवलेला आहे. तर तुम्ही म्हणाल की एवढ्या सकाळी सकाळी गूळभात बनवण्याचं कारण काय, तर काल एकादशी होती आणि आज सोमवार आहे. तर एकादशीचा उपवास आपण नेहमी भात खाऊन सोडत असतो, त्यासाठीच मी आज सकाळी सकाळी गूळभात बनवला आहे. तर हा भात मी कसा बनवला ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. खूप गडबडीत व्हिडिओ शूट केलेला आहे. तर बघा, इथे मी एक वाटी बासमती राईस घेतलेला आहे, बासमती तांदूळ घेतलेत. आता गूळभात बनवण्यासाठी बासमती तांदूळच घ्यायचे असं काही नाही आहे, तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. नेहमीच्या तांदळांचा पण तुम्ही गूळभात बनवू शकता. आता सगळ्यात आधी मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर आता आपल्याला ह्या तांदळांचा भात शिजवून घ्यायचा आहे, भात बनवून घ्यायचा आहे. तर एक वाटी तांदळासाठी इथे मी दोन वाटी पाणी टाकलं आहे. छान सुटसुटीत आपल्याला भात तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी शक्यतो जुने तांदूळ वापरायचे, म्हणजे भात आपला छान मोकळा होतो, सुटसुटीत होतो. तर आता हा तयार भात मी एका चाळणीमध्ये काढून घेतला, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि भात आपला छान सुटसुटीत होईल. आपला भात तयार आहे. तर आता पुढची कृती करूया. तर त्यासाठी मी ज्या भांड्यामध्ये भात शिजवून घेतला होता त्यामध्येच मी दोन चमचे तूप घेतलं. त्यानंतर या तुपावरती मी ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेत. तर इथे मी काजू, बदाम आणि मनुकं घेतली आहेत आणि ती मी आता थोडी फ्राय करून घेतली, हलकीशी परतून घ्यायची. इथे ड्रायफ्रूट्स परतून झालेत, मनुकं बघा छान फुलली आहेत. ड्रायफ्रूट्स मी काढून घेतलेत प्लेटमध्ये. त्यानंतर त्याच तुपामध्ये मी इथे भाजलेले शेंगदाणे सालं काढून घेतलेत आणि तेही थोडेसे तुपावरती परतून घेतले. आता उरलेल्या तुपामध्ये आणखी दोन ते तीन चमचे मी तूप वाढवून घेतलं. आता ह्या तुपामध्ये तुम्ही दोन ते तीन लवंग टाकू शकता, मी विसरले त्यामुळे मी नाही टाकले. आता ह्या तुपावरती मी एक वाटी गूळ घेतलं आहे, एक वाटी तांदळासाठी एक वाटी गूळ घेतलं आहे. गूळ चांगलं वितळवून घ्यायचं, आपल्याला पाक नाही बनवायचा, फक्त वितळवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी या वितळलेल्या गुळामध्ये आपण फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे टाकले, मिक्स केले, थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर ह्यामध्ये शिजवलेला भात टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा. भात छान मिक्स करून घेतला या गुळामध्ये. त्यानंतर त्याच्यावरती मी झाकण ठेवलं. झाकणावरती थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे गूळ आपल्या भांड्याला खाली लागत नाही आणि भात आपला करपत नाही. एक ते दोन मिनिटाची हलकीशी वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे आणि भात एकदा पुन्हा मिक्स करून घेतला.
त्यानंतर त्यात मी थोडंसं किसलेलं ओलं खोबरं टाकलं, थोडंसं केशरचं पाणी टाकलं. तर इथे तुम्ही फूड कलर वापरलात तरी देखील चालेल आणि या दोघांपैकी काहीही नाही वापरलं तरी देखील चालेल. असं पण तुम्ही बनवू शकता. माझ्याकडे आता अवेलेबल होतं म्हणून मी ते वापरलं. मिक्स करून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी थोडीशी वेलची पावडर टाकली आहे. मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं आहे. गूळभात बनवताना ही सगळी प्रोसेस जी आहे ती मध्यम ते स्लो गॅसवरतीच करायची. इथे भांडं मी खाली उतरवून घेतलं आहे. बघा मस्त गूळभात तयार आहे. छान सुटसुटीत मोकळा असा गूळभात आपला तयार आहे. आणि तुपामुळे बघा या भाताला मस्त एक शायनिंग येते, चकाकी येते. खायला तर खूपच छान लागतं. तर आमच्याकडे गावाला नारळी पौर्णिमा रक्षाबंधनच्या दिवशी असा गूळभात बनवला जातो, तशी पद्धत आहे. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे? तुम्ही नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनसाठी काय बनवता आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली का ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर इथे सगळ्यात आधी मी देवाचं नैवेद्य काढलं आहे. असा गूळभात नक्की बनवा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्त रहा.